नेवासा तालुक्यातील भेंडा येथील मिसाळ वस्ती व तिरमळवाडीजवळील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये दोन हजार एकोणावीस वर्षाचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. मंगळवारी सायंकाळी सातच्या सुमारास लख प्रकाशाच्या उजेडात येथील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी या स्नेहसंमेलनामध्ये सहभाग नोंदवला. प्रारंभी सौंदाळा गावाचे सरपंच शरदराव आरगडे, भेंडा गावचे अंबादास गोंडे, उद्योजक बापूसाहेब नजन, कल्याण मडके, किशोर मिसाळ, सानप सर, दादासाहेब आरगडे यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती मातेच्या फोटोला पुष्पहार अर्पण तसेच नारळ वाढवून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये मुलांनी गणपती बाप्पा, शिवाजी महाराज तसेच विविध भक्तिगीतांवर नृत्य सादर करून उपस्थित असलेल्यांचे मने जिंकून घेतले. यामध्ये देशभक्तिगीते, भावगीत, एकांकिका, लोकगीते सादर केले. एका बाजूला बघितलं तर काही शाळेमध्ये खूप मोठा खर्च करून वार्षिक स्नेहसंमेलन सादर करण्यात येते, पण दुसरीकडे समाजापासून दूर गेलेल्या मुलांना मराठी भाषा येत नसताना येथील शिक्षकांनी वाडी वस्तीवर जाऊन या मुला मुलींना शाळेत घेऊन येऊन मराठी भाषा शिकवून तसेच त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि शिक्षण पूर्ण करण्यासाठी येथील दोन शिक्षिका मेहनत घेत आहेत. याचाच एक भाग म्हणून या मुलांचा कालचा वार्षिक स्नेहसंमेलन. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक सुरेखा पंडित, संगीत खंदारे, अर्जुन शिंदे, डॉक्टर राहुल मिसाळ, संदीप मिसाळ, तात्या फुलमाळी, विलास फुलमाळी, गंगा फुलमाळी, गंगा पालवे यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक पंडित सर यांनी केले तर आभार विश्वास कोकणे यांनी मानले. प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, नेवासा.